राजकारण हा केवळ पैशाचा खेळ नाही किंवा गुंडगिरीच्या जीवावर काही मी राजकारणात करेन अशीही परिस्थिती नाही, किंवा जातीच्या आधारावर मी काही राजकारण करेन अशीही परिस्थिती नाही, किंवा सहानुभूतीवर मी जिंकत राहीन अशीही परिस्थिती नाही. राजकारणामध्ये यश मिळतं ते बुद्धीनं टाकलेल्या डावपेचावर, आणि बुद्धीनं टाकलेले डावपेच हे सातत्याने यशस्वी होतात. महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis सातत्याने अनेक ठिकाणी जिंकतात, त्याचं कारण ते बुद्धीने डावपेच टाकतात. या बुद्धीने टाकलेल्या डावपेचाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये sharadpawar छेद दिल्यामुळे ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकू शकले नाहीत, परंतु विधानसभा जिंकण्याचा त्यांनी काल मनोदय व्यक्त केलेला आहे आणि तशा पद्धतीची ब्ल्यूप्रिंट त्यांनी आता amitshah यांच्याकडे सादर केलेली आहे. devendrafadnaviसांच्या डोक्यामध्ये 2024ची महाराष्ट्राची विधानसभा जिंकण्याचा काय प्लॅन आहे किंवा कशा पद्धतीची रचना त्यांनी आपल्या डोक्यामध्ये महाराष्ट्राच्या विजयाची केलेली आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मी सुरुवातीलाच म्हटलं की हा बुद्धीचा खेळ आहे राजकारण हा आता, आणि महाराष्ट्रामध्ये जर राजकारण करायचं असेल तर ते आता बुद्धीनंच केलं पाहिजे. भावनेच्या बळावर किंवा पैशाच्या जोरावर किंवा जातीच्या जोरावर भविष्यामध्ये काही घडू शकणार नाही. महाराष्ट्राची निवडणूक जर कोणी सहानुभूतीवर आपण जिंकू अशा भ्रमात असेल तर ती चूक ठरेल, किंवा महाराष्ट्राची निवडणूक आपण जातीच्या बळावर जिंकू असं कोणाच्या डोक्यामध्ये असेल तर तेही चुकीचं ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, devendrafadnavis हे अत्यंत विद्वान आहेत. मी सातत्याने त्यांच्या सगळ्या या त्यांच्या डोक्यात चाललेल्या घटनांचं पोलखोल सातत्याने मी करत असतो, आपण सर्वांनी ते ऐकलेलं आहे. परंतु त्यांच्या विद्वत्तेला मी सलामही करतो. एक भागच केला होता मी की देवेंद्रा तुमच्या विद्वत्तेला मी सलाम करतोय, असा एक रिंगणचा भागच केला होता, आपण सर्वांनी तोही ऐकला असेलच. तर devendrafadnavis हे खूप डोकेबाज आहेत, खूप ज्ञानी आहेत. त्यांचं एक एक विधान, त्या विधानाच्या पाठीमागे दडलेला त्यांचा जो धोरणाचा भाग असतो किंवा नियोजनाचा भाग असतो हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 17 जागा या महायुतीला मिळाल्या आणि महाविकास आघाडीच्या जागा 31 पर्यंत जाऊन पोचल्या. एकाने पाठिंबा दिला पक्षाने, विशाल पाटलांनी, त्या जागा 31 पर्यंत जाऊन पोचल्या. आपण काय करतो, सामान्यपणे एवढाच विचार करतो की महाविकास आघाडी जिंकली आणि महायुती हरली. उद्याही 2024च्या निवडणुकीमध्ये असंच घडेल, महाविकास आघाडी जिंकेल आणि महायुती पराभूत होईल. एक साधा ठोकताळा आपण करतो, कारण महाविकास आघाडीचे जर एवढे खासदार आलेत तर तेवढे आमदार सुद्धा भविष्यामध्ये येतील आणि ते जिंकतील. परंतु मित्रांनो, अशी परिस्थिती नाही आणि हेच नेमकं devendrafadnavis ओळखून असतात. त्या संदर्भामध्ये आपण जागरूक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागा आहेत.
आणि 288 जागेवर उद्या निवडणूक होणार आहे आणि 288 जागापैकी सर्वाधिक जागा बहुमताच्या मिळवून महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करायची आहे. आज तारखेला महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभा निहाय जेवढ्या म्हणून जागा आहेत किंवा जेवढे विधानसभा मतदारसंघ आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या विधानसभा मतदारसंघामध्ये 130 जागेवर महायुती पुढे आहे, 130 जागेवर, आणि 158 जागेवर महाविकास आघाडी पुढे आहे. महायुती 130 जागेवर किंवा 130 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला मताधिक्य मिळाले, लीड मिळाले, तर 158 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड मिळाले, मताधिक्य मिळाले. फरक कितीचा राहिला मित्रांनो? 28 जागेचा किंवा 28 विधानसभा मतदारसंघाचा किंवा 28 आमदारांचा, आमदारांच्या भाषेत जर आपण बोलू तर 28 आमदारांचा फरक आता या निवडणुकीमध्ये राहिलेला आपल्याला बघायला मिळतो. आपण जेव्हा संपूर्ण महाराष्ट्राच्या टक्केवारीचा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला किती पर्सेंटेज मतं मिळालेली आहेत त्याचा अभ्यास करतो, तेव्हा आपल्यासमोर एक साधं गणित येतं की 130 मतदारसंघामध्ये आजही देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील महायुतीला मताधिक्य मिळालंय किंवा लीड मिळालेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला 158 मतदारसंघामध्ये लीड मिळाले. जागा किती आल्यात लोकसभेच्या यावरून तुम्ही जर गणित घालत असाल तर ते तुमचं चुकीचं गणित ठरेल, तुम्हाला या गणिताकडे वळावं लागेल. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे एकूण मतं पडली आहेत त्या मताचा जर विचार केला तर तिथं सुद्धा खूप मोठा फरक आपल्याला बघायला मिळतो. केवळ 1.5% मतं हे महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त आहेत आणि 1.5%मध्येच एवढं मोठं यश महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने मिळवलेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना आता काय करायचंय की या 158 विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठा फटका द्यायचा आहे. आज त्यांच्याकडे असलेले 130 जे लीड आहे त्या 130 लीड कायम ठेवण्याचं कसब किंवा कसरत एका बाजूला करायची आहे, तर केवळ 58 विधानसभा मतदारसंघामध्ये आपली संपूर्ण ताकद पणाला लावून महाविकास आघाडीचे उमेदवार त्यांना पराभूत करायचे आणि आपले विजयी करायचे. हे महत्वाचं त्यांच्या डोक्यात असलेलं परफेक्ट गणित आहे. आणि मग जर या 58 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला फटका द्यायचा असेल आणि आपले अधिक उमेदवार तिथे विजय करायचे असतील तर त्यासाठी काय केलं पाहिजे, हा एक मोठा मेगा प्लॅन किंवा अँग्रेज प्लॅन असं सुद्धा आपण म्हणू शकतो त्याला. अँग्रेज ज्या पद्धतीने डावपेच टाकत होते ना त्या काळामध्ये, बुद्धिवान होते अँग्रेज बी, असा काही चिल्लर नव्हते, ते बुद्धीने डाव टाकायचे. मग त्यांची फोडाजोडा नेत असेल किंवा आणखीन कुठली राजकीय त्यांची नीती असेल, तर अशा पद्धतीचा एक मेगा प्लॅन, एक अँग्रेज प्लॅन देवेंद्रांनी आपल्या डोक्यामध्ये तयार केलाय. त्याला ते ब्ल्यू प्रिंट म्हणतात आणि ती ही ब्ल्यू प्रिंट त्यांनी amitshah यांच्याकडे सादर सुद्धा केलेली आहे. पूर्णपणे त्यांच्या ब्ल्यू प्रिंट, आता ब्ल्यू प्रिंट आपल्या हातात आली आहे का, तर नक्कीच आलेली नाही. किंवा ते आज जे आपण काही अंदाज बांधणार आहोत, बोलणार आहोत, त्या संदर्भात त्यांनी कुठे काही सुतोवाच केलंय का, तर ते तसंही नाही. परंतु त्यांच्या हातामध्ये आता नेमकं काय उरलं असावं, कशा पद्धतीनं ते उद्या महाराष्ट्रामध्ये जाऊ इच्छितात निवडणुकांमध्ये, किंवा त्यांचा गेम प्लॅन काय असू शकतो, किंवा ते कोणतं अस्त्र आता बाहेर काढतील, याचा अभ्यास करणं हे अत्यंत आवश्यक असतं आणि अत्यंत महत्त्वाचं सुद्धा आवश्यक असतं. मित्रांनो, 58 मतदारसंघामध्ये छेद देण्यासाठी किंवा आपल्या महायुतीच्या एकूण मतांच्या टक्केवारीमध्ये वाढ करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यामध्ये एक महत्त्वाचा प्लॅन असला पाहिजे किंवा असावा किंवा असेलच. हे तिन्ही गोष्टी केलेल्या आहेत. त्यापैकीचा पहिला प्लॅन हा आहे की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना ते स्वतंत्र लढवण्याचा विचार करत असतील किंवा अजित पवारांनी स्वतंत्र लढावं अशा पद्धतीची परिस्थिती, पार्श्वभूमी या 3 महिन्यात तयार केली जाईल किंवा अजित पवारांना अत्यंत विश्वासात घेऊन हे सांगितलं जाईल की तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्र लढावं. असं लढल्यामुळे दोन गोष्टीचा फायदा होईल की अजित पवार हे ईडीला घाबरून भाजपकडे गेले नाहीत किंवा अजित पवार भाजपला घाबरत नाहीत, हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. आणि त्यांच्यावर जो रोष आहे की अजित पवार हे ईडीला घाबरून गेले, तर हा जो त्यांच्यावरचा आरोप आहे, आरोप आहे म्हणण्यापेक्षा ते बहुतांशी सत्य आहे, परंतु राजकारणामध्ये कशाला सत्य मानायचं आणि कशाला मानायचं नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ते अजित पवारांना हे पटवतील की तुम्ही स्वतंत्र लढा. स्वतंत्र लढल्यामुळे दोन गोष्टीचा फायदा होईल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या पक्षाचा तुम्हाला विस्तार करता येईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या पक्षाचे तुम्हाला उमेदवार देता येईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या पक्षाच्या मताचा टक्का तुम्हाला वाढवता येईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला राज्याचा नेता म्हणून पूर्णपणाने पुन्हा फिरता येईल आणि पुन्हा निवडणुकीच्या नंतर जेवढे काही तुमचे आमदार विजय होतील ते आपण सगळे पुन्हा एकत्र येऊन अशाच पद्धतीने, म्हणजे आज ज्या पद्धतीने पुढे जातोय त्या पद्धतीने पुढे जाऊ, अशा पद्धतीचा एक मोठा गेम प्लॅन त्यांच्या डोक्यामध्ये असू शकतो. अजित पवार जर 2024च्या निवडणुकीमध्ये महायुतीमधून बाजूला पडून स्वतंत्रपणे लढले तर हाच देवेंद्रांच्या डोक्यामध्ये प्लॅन होता, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. प्लॅन क्रमांक 2, मनोजदादा जरांगे पाटील कालपासनं उपोषणाला बसलेले आहेत. पुन्हा महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन हे खूप मोठं आंदोलन झालेलं आहे आणि पुन्हा दादा उपोषणाला बसलेले आहेत. दादा उपोषणाला बसल्यानंतर दादाच्या उपोषणाचा, दादाच्या आंदोलनाचा किंवा मराठा समाजाच्या या प्रश्नाचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. तो आपण तर म्हणाल, अहो कसला राजकीय फायदा घेताय, लोकसभा निवडणुकीमध्ये तर तोटा झालाय मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा, मनोज जरांगे फॅक्टरचा अनेकांना फटका बसल्याने आता महायुतीला त्याचा फायदा कसा होईल असं तुम्ही म्हणताय, असा प्रश्न तुम्ही उपस्थित करू शकता. परंतु पुन्हा मी आपल्याला सांगतोय की devendrafadnavis हे बुद्धिवान आहेत, डोक्यानं काम करतात, ते काही तोंडानं बोलून थांबत नाहीत, त्यांचं डोकं सातत्याने चालत असतं. तर मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा मोठा फायदा घेण्याच्या विचारात महायुती सुद्धा असू शकते किंवा devendrafadnavis असू शकतात. तो कसा की मनोजदादाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करायचं, म्हणजे लक्ष द्यायचं नाही, ते किती दिवसही उपोषणाला बसले तर त्यांचे भेटीगाठी घ्यायचे नाहीत. त्यामुळे होईल काय की मनोजदादांची तब्येत खराब होत जाईल आणि मनोजदादांची तब्येत खराब होण्याची बातमी महाराष्ट्रात पसरली की हजारोचे लोक पुन्हा लाखोच्या संख्येमध्ये अंतरवाली सराटीमध्ये येतील आणि काही लोक आपणच अशी मध्ये सोडायचे की आपण आता उपोषणाच्या मार्गापेक्षा, आंदोलनाच्या मार्गापेक्षा आपण निवडणुकांचा मार्ग स्वीकारला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघामध्ये आता आपण निवडणूक लढली पाहिजे, असा विचार दादांपर्यंत पोहोचवायचा, पेरायचा, त्यावर चर्चा घडवायची. काही युट्यूबर्स मंडळी वगैरे आहेत त्यांनाही कामाला लावायचं, काही न्यूज चॅनलवाल्यांना कामाला लावायचं आणि वातावरण निर्माण करायचं की सकल मराठा समाजाचे 288 उमेदवार उद्याच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहतील. आणि मग ते जर राहिलेच तर अजित पवारांचा स्वतंत्र लढल्याचा आणि मनोज जरांगे पाटील स्वतंत्रपणे महाराष्ट्रभर लढायचा खूप मोठा फायदा भारतीय जनता पार्टी आणि eknathshinde यांच्या उरलेल्या महायुतीला होऊ शकतो. 11% इतका मताचा फरक 2024च्या निवडणुकीमध्ये महायुतीला होऊ शकतो. 10-11% मतं तिथे त्यांना अधिक मिळू शकतात. ते गणित खूप मजेशीर आहे. आपण थोडंसं गणितानं बघितलं पाहिजे प्रत्येक गोष्टीकडं. पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे की 158 मतदारसंघामध्ये आज महाविकास आघाडी पुढे आहे, तर 130 मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजित पवार ह्या तिघांची मिळून जी महायुती आहे ही पुढे आहे. आणि यातला मताचा जो टक्केवारीतला फरक आहे एकूण मिळालेल्या मतापैकीचा, तो केवळ 1.5% इतका फरक आहे. अजित पवारांनी जर स्वतंत्रपणे महाराष्ट्रात निवडणुका लढवल्या, आता त्यांनी एक जागा जिंकली आहे आणि 4 जिल्ह्यांमध्ये त्यांचे उमेदवार होते, तर त्यांना जेवढे काही मतं मिळालेली आहेत ती साधारणपणे 3.5% इतकी ती मतं आहेत. तर एक जागा अजित पवारांनी जिंकली आणि 5 जिल्ह्यांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची चर्चा घडलेली आहे. त्यांनी जर विधानसभेमध्ये स्वतंत्रपणे लढून सर्वाधिक जागा किंवा संपूर्ण जागा लढवल्या तर 3.5% ते 5% पर्यंत मतं अजित पवारांना मिळू शकतात. आणि 5% मिळालेली ही जी मतं आहेत ही 3% मतं ही आजच्या महायुतीचेच असतील, परंतु 2% मतं हे महाविकास आघाडीचे खेचून घेण्यामध्ये अजित पवार यशस्वी होऊ शकतात. हा एक अत्यंत महत्त्वाचा अभ्यासही आहे आणि हा महत्त्वाचा डाव आहे. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांनी जर संपूर्ण महाराष्ट्राभर 288 मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे केले तर मनोज दादा 6% महाराष्ट्रामध्ये मतं घेतील. आणि मग 6% महाराष्ट्रामध्ये जर मनोज जरांगे पाटलांनी किंवा सकल मराठा समाजाने मतं घेतली तर 8% एवढी मतं ही महाविकास आघाडीची आपोआप कमी होतील. जेव्हा 8% मतं महाविकास आघाडीची कमी होतील तेव्हा 58 पैकी 40 जागेवर विधानसभेच्या महाविकास आघाडीला फटका बसेल. आणि हाच आहे devendrafadnavis यांच्या डोक्यातला अत्यंत महत्त्वाचा मेगा प्लॅन. खरं म्हणजे बुद्धीला सलामच केला पाहिजे, परंतु एकीकडे सलाम करताना बाकी संपूर्ण महाराष्ट्राने सावधही झालं पाहिजे. आणि विरोधी पक्षाचा जो आहे उद्धव ठाकरेंचा, शरद पवारांचा, नाना पटोलेंचा, यांनी सुद्धा कागद घेऊन बसलं पाहिजे, गणिताची मांडणी केली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नेमकं काय घडलं याचा बारीक सारीक गोष्टीवर अभ्यास केला पाहिजे आणि डावाला प्रतिडाव टाकण्याची तयारी असली पाहिजे. मित्रांनो, माणूस तेव्हा यशस्वी होतो जेव्हा शत्रूच्या पोटातला डाव ओळखतो. आपल्या शत्रूवर अटॅक करण्याची बुद्धी भले नसेल, परंतु शत्रू आपल्यावर कशा पद्धतीचा अटॅक करू शकतो एवढा जरी अभ्यास आपल्याला असेल तर आपण शत्रूचा सामना कसा करायचा त्यासाठी सतर्क होतो. तर खरं म्हणजे शत्रू हा शब्दप्रयोग राजकारणाला लागू पडणार नाही किंवा पडूही नाही, परंतु विरोधकामध्ये डाव प्रतिडाव अशी ही पद्धत चालू असते. देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यात हाच मेगा प्लॅन आहे, त्यांची हीच ब्ल्यू प्रिंट आहे. ही ब्ल्यू प्रिंट यशस्वी झाली तर devendrafadnavis 2024 निवडणूक जिंकू शकतात याची जाणीव उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी ठेवली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.